नमस्कार, मी वैशाली, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला बटर पनीर मसाला वापरून पनीरची भाजी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर पनीरची भाजी बनवण्यासाठी आपण 250 ग्राम एवढं पनीर घेतलं आहे. तर हे पनीरची भाजी बनवण्यासाठी मी इथे पनीर बटर मसाला मिक्स यूज करणार आहे. अर्धा वाटी एवढं दूध घेतलं आहे. आता या दुधामध्ये आपण हा मसाला मिक्स करणार आहोत. पूर्ण मसाला यामध्ये टाकायचा आहे. आता हे गाठी न होऊ देता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याची एक पेस्ट तयार करून घ्यायची. हे बघा, याची पेस्ट तयार आहे. आता आपण पुढच्या स्टेपकडे वळूया. आता पनीरचे आपण तुकडे करूया. पनीरचे तुकडे पण करून झालेले आहेत. आता आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. पनीरसाठी ग्रेव्ही बनवायची आहे. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे, 2 टोमॅटो मीडियम साईजचे, तसेच आल्याचा तुकडा आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या लागतील. तर आता हे आपल्याला कांदा आणि टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे टोमॅटो, कांदा आणि आलं तिन्ही पण चिरून घेतले. आता आपल्याला सगळ्याला भाजायचे. पहिल्यांदा कांदा भाजून घेऊया, नंतर टोमॅटो, आलं आणि लसण असं सगळं भाजून घेऊया पहिले. तर तुम्ही बघू शकता मी इथे गोल्डन ब्राऊन कलरचा कांदासुद्धा भाजून घेतलेला आहे, तसेच आलं, लसण आणि टोमॅटोसुद्धा भाजून घेतलेला आहे. तर आता आपल्याला ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. हे थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. तर याची आपण पेस्ट करून घेऊया. तर हे बघा, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट बनून तयार आहे. पनीरचे पीसेससुद्धा फ्राय करून घेतलेले आहेत. तर आता आपण पनीरची भाजी करायला लागूया. तर आता मी फोडणी देण्यासाठी यामध्ये 3 टेबलस्पून एवढं तेल टाकलं आहे. तर आता आपण यामध्ये ग्रेव्ही टाकून घेऊया. आपण सगळी ग्रेव्ही टाकून घेतली. आता ही ग्रेव्ही जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत आपण शिजू देऊया. तर ग्रेव्ही छान आपण शिजू देऊया.
बघा, आपली ग्रेव्ही आता तेल सोडायला लागली. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून लाल तिखट टाकून घेऊया. आता हाफ टेबलस्पून आपण हळद टाकून घेऊया. यानंतर आपण दूध आणि मसाल्याची जी पेस्ट बनवली होती ती टाकून घेऊया. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता 1 ग्लास मी गरम पाणी केलेलं आहे ते आपण यामध्ये टाकून देऊया. सगळं मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. ग्रेव्हीचा टेक्स्चर बघू शकता तुम्ही किती छान आलाय. आता याला उकळा फुटल्यानंतर आपल्याला पनीर टाकून घ्यायचंय. ग्रेव्ही शिजली. आता आपण यामध्ये पनीर टाकून घेऊया. आता 2 मिनिट आपण असं शिजू देऊयात आणि नंतर उतरून ठेवूयात. 2 मिनिट झाले तर आपली भाजी पण छान शिजली आहे. तर आता आपण हे उतरून ठेवूया.